या ठिकाणी आपण बघितलं तर laxman hake यांनी गंभीर आरोप केलेला आहे. ज्या पद्धतीने आता मराठा समाजाचं या ठिकाणी आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये अजितदादा गटाचे काही नेते आहेत आणि ते नेते या ठिकाणी सत्ता बदलण्यासाठी हे त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आहेत असा आरोप या ठिकाणी हाके यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे आता अजितदादा गटाचे नेते यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण सकाळपासून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आल्यापासून या ठिकाणी नेते भेट देत आहेत, त्यामुळे कुठेतरी अजितदादा गटाचा यामध्ये पाठिंबा आहे असा एक आरोप आहे. म्हणजे आता राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत ते सुरू झालेले आहेत, यावर आता काही राष्ट्रवादीकडून काही प्रत्युत्तर येते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र आत्ताच्या घडीला महत्त्वाचं आहे, शेवटचा 1 तास उरलेला आहे. आंदोलनाची वेळ दिलेली होती, 6 वाजेपर्यंतची मुदत दिलेली होती, मुदत वाढवून देण्यासाठी पत्र दिलेलं आहे आणि त्यामुळे आता पुढील भूमिका काय असणार आहे हे देखील पाहावं लागेल. Over to studio.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.